स्वामी ओम सर्वांना. आज 30 जून 2025, वेगळीच तारीख आहे. आज आहे 3/6/9 ही तारीख आज आहे. म्हणजे 30 जूनचं 3, सहावा महिना म्हणजे 6 आणि 2025चं टोटल म्हणजे 9. ही जी तारीख आज आलेली आहे ह्या महिन्यात, या जून महिन्यात ही 4 वेळा आलेली आहे. 3 तारखेला, 12 तारखेला, 21 तारखेला आणि 30 तारखेला. 4 वेळा ह्या महिन्यात तुमच्याकडे योग होता तुमची मनातली इच्छा मागण्यासाठी, मागून घेण्यासाठी, या ब्रह्मांडाकडे ती इच्छा प्रकट करण्याची. सो आजचा जो दिवस आहे 30 जून 2025 हा शेवटचा दिवस आहे. आज जर का तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार, मॅनिफेस्टेशन मेथडनुसार जर का तुम्हाला तुमची इच्छा मागून घ्यायची असेल, ब्रह्मांडाकडे तुम्हाला तुमची इच्छा सांगायची असेल आणि ती संपूर्णतः पूर्ण करून घ्यायची असेल तर आजचा शेवटचा दिवस अजिबात चुकवायचा नाही. कारण हा जो दिवस आहे म्हणजे 30 जून किंवा 3 जून, 12 जून, 21 जून हे अगदी आता पुढे पूर्ण 9 वर्षांनीच येणार आहे. म्हणजे अगदी 8 वर्ष जाऊन मग 9व्या वर्षीच हे परत ही तारीख म्हणजे 3/6/9 हे येणार आहे. आता 3/6/9 म्हणजे काय, तर 369 जी टेक्निक आहे लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार, ह्या 369 टेक्निकमध्ये आपण जेव्हा आपली इच्छा सकाळी 3दा, दुपारी 6 वेळा आणि संध्याकाळी 9 वेळा मागतो तेव्हा ब्रह्मांडाला हे कळतं की ह्या व्यक्तीला ह्याची इच्छा मनापासून पूर्ण करून घ्यायची आहे. तर आजच्यासाठी आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ करायचं का, ते गरज नाही. आज तारीखच ऑलरेडी 369 आहे. त्यामुळे अगदी जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा तुम्ही फ्रेश मूडमध्ये असाल, जेव्हा तुम्ही चांगल्या दृष्टिकोनाने कुठेतरी विचार करत असाल, बोलत असाल, काही तुमच्या मनात असेल चांगलं, तेव्हाच तुम्हाला तुमची मनातली इच्छा बोलायची आहे, जी तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. इच्छा सकारात्मक असायला हवी, तरच त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स दिसून येतील. हा दिवस परत येणे नाही, त्यामुळे आजचा दिवस चुकवू नका.